शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या नाथपर्व या निवासस्थानी देखील मोठ्या उत्साहात गणरायाचं आगमन झालं. भाऊसाहेब घुगे यांच्या कुटुंबाकडून ढोल ताशाच्या गजरात लाडक्या बाप्पाचं स्वागत करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे संपूर्ण घुगे कुटुंबानं यावेळी एकत्रित येत गणरायाची विधिवत पूजा करत बाप्पाची प्रतिष्ठापना केली. आगामी काळात माजी मंत्री अर्जुन खोतकर यांना शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री मिळू दे अशी प्रार्थना भाऊसाहेब घुगे यांनी लाडक्या बाप्पाकडे केली आहे.
नमस्कार. गणेश चतुर्थीच्या मी सर्व जालनावासियांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आज सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या नाथपर्व या निवासस्थानी मोठ्या थाटामाटामध्ये गणरायाचं आगमन झालं. आज जिल्हाभर संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये वाजत गाजत गणरायाच्या मिरवणुकीने आगमन होत आहे. जालना शहरातही मोठ्या थाटामध्ये त्याचं आगमन झालं. दरवर्षीप्रमाणे मी माझ्या कुटुंबियासह गणरायाची स्थापना माझ्या निवासस्थानी करत असतो. आज आपण बघता गणरायाची स्थापना केलेली आहे. खरं तर या जालना जिल्ह्यामध्ये गेल्या आठवडाभरापासून वरुण राजाची कृपावृष्टी झाल्यामुळे आमचा शेतकरी वर्ग संपूर्ण समाधानी झालेला आहे. या जिल्ह्यातील संपूर्ण नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. काही प्रमाणात या जालना तालुक्यात कमी जरी पाऊस असला तरी आमच्या बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं शेतकरी वर्ग सुखावलेला आहे आणि पूर्ण नद्या ह्या तुडुंब भरून वाहत आहे. याचा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये फायदा होणार आहे.
नेत्याकडे काय, नेत्यासाठी काय प्रार्थना केली?
आज मी गणरायाकडे एवढीच प्रार्थना केलेली आहे की गेल्या पुढच्या महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जालना विधानसभेमधून माझे नेते सन्माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांना भरघोस असं मतांनी विजय होऊन येणाऱ्या शिंदे सरकारमध्ये, शिंदे साहेबाच्या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय खोतकर साहेबांना या जिल्ह्याच्या विकासासाठी, या जिल्ह्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी कॅबिनेट मंत्रिपद मिळावं असं मी माझ्या घरच्या गणरायाकडे मागणी केलेली आहे.